श्रीवर्धनमध्ये पारंपरिक पद्धतीने गोकुळाष्टमीचा सण साजरा. श्रीवर्धनमध्ये वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने गोकुळाष्टमी सण साजरा केला जातो. श्रीवर्धनमध्ये आळीला पाखाडी म्हणतात. रात्री श्रीकृष्ण जन्मसोहळा झाल्यानंतर पाखाडीतील बाळगोपाळ खालुवाद्याच्या तालासुरात तास दोन तास आपापल्या पाखाडीत नाचून आपला आनंद व्यक्त करतात. या जल्लोषात नाचणाऱ्या रांगेला दावण असे म्हणतात. गोपाळकाळ्याच्या दिवशी विविध गोविंदा मंडळे आपापल्या पाखाडीतील घरांच्या अंगणात जाऊन खालुवाद्याच्या तालावर दावणीत नाचतात. सायंकाळी शहरातील दावणी श्री सोमजाई देवी मंदिराच्या पटांगणात एकत्र येऊन गुण्या गोविंदाने नाचतात. कसबा पेठ येथील संघर्ष प्रतिष्ठानच्या दहीहंडीचा बक्षीस समारंभ गेली अनेक वर्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झाला असून खासदार तटकरे बाळ गोपाळांसमवेत दावणीत नाचून त्यांचा आनंद द्विगुणित करतात. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.